मैद्याची खारीपुरी म्हणजेच तिखटपुरी करण्यासाठी मी इथं जवळजवळ 1 किलो मैदा आहे. आता त्याच्यासाठी आपण इथं हे मोठ्या चमच्याने 2 चमचे ओवा, 4 चमचे जिरे आणि हे 1 वाटी तीळ घ्यायचं. हे सगळं यात ॲड करूया. त्याचबरोबर मी इथं लसूण आणि हिरवी मिरची यांची पेस्ट केले. हिरवी मिरची तुम्हाला आवडत असेल तर घाला, छोट्या मुलांसाठी करत असेल तर पूर्ण मिठाची करू शकताय. तिखट कमी जास्त तुमच्या इच्छेनुसार तुम्ही करू शकताय. त्याचबरोबर मी इथं कोथिंबीरची पेस्ट घालते. चवीनुसार मीठ घालूया आणि 1 चमच्याभर हळद घालायची आणि भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर, मस्त ताजी ताजी छान लागतं. तळल्यानंतर ना तर कलर कॉम्बिनेशन इतकं छान दिसतं ना याचं. तर आता आपण हे सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे. आता यात आपण थोडं थोडं पाणी घालायचं आणि छान आपण चपात्यांना कसं करतो त्याच पद्धतीनं, पण थोडंसं घट्ट असा या मैद्याचा गोळा करून घ्यायचा. व्यवस्थित असं हातानं हे चुरून चुरून घ्यायचं, म्हणजे काय होईल, आतले जे आपण मसाले घातलेत ना ते सगळीकडं व्यवस्थित पसरतील. आता हे मैद्याच्या खाऱ्यापुरीचं छान मळून झालेलं आहे. आता झाकायचं, झाकून एक 15 ते 20 मिनिटं याला असंच ठेवून द्यायचं. मग आपण पुऱ्या करायला घेऊया. या पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकताय याची जाडी अगदी पातळही नाहीत आणि अगदी जाडही नाहीत. मीडियम म्हणजे चपातीपेक्षा सुद्धा थोडंसं पातळच आपल्याला लाटायचं आहे, म्हणजे कुरकुरीत आणि कुसकुशीत होतात. खारीपुरी तळण्यासाठी इथं मी तेल गरम करून घेतले. आता आपण यात ही लाटून घेतलेली पुरी सोडायची. मीडियम फ्लेमवर आपण हे तळून घ्यायची. तर ही अशा पद्धतीने मी पुरी तळून घेतलेली आहे. इतरही आपण पुऱ्या तळून घेऊ. जर तुम्हाला कडक पाहिजे असेल, म्हणजे एकदम कुरकुरीत पाहिजे असतील तर तुम्ही मीडियम फ्लेमवर थोडंसं लालसर होईतोपर्यंत तळून घ्या. तेही मी तुम्हाला दाखवते. हे रंग असं थोडंसं लालसर ठेवायचं, म्हणजे अगदी कुरकुरीत होतात. तर मी इतरही पुऱ्या तुम्हाला तळून दाखवते. आता सगळ्या पुऱ्या आपण तळून घेऊया.